थंडीच्या दिवसातील 2 भयान अनुभव या सिरीजमधला हा दुसरा एपिसोड आहे. या आधीच्या एपिसोडची लिंक मी या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिली आहे. या दुसऱ्या एपिसोडमध्ये 2 अनुभव आहेत. हे दोनही अनुभव संपूर्ण ऐकल्यानंतर तुमच्या प्रतिक्रिया कमेंटद्वारे नक्की कळवा. पण कथांना सुरुवात करण्याआधी महत्त्वाचे, जर तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करा, म्हणजे तुम्हाला पुढील येणाऱ्या व्हिडिओजचे नोटिफिकेशन लगेच मिळेल. तर चला मग टीकेच्या या अविस्मरणीय भयान जगात. अनुभव क्रमांक 1. हा अनुभव आपल्या चॅनलचे सबस्क्रायबर रोहन मिराजकार यांनी पाठवला आहे. हा अनुभव मला 3 वर्षांपूर्वी आला होता. मी कोल्हापुरात एका गावात राहतो. तिथून 3 ते 4 किलोमीटरवर एक पेठवडगाव नामक शहर आहे. तसं शहर छोटंसं आहे, पण पंचक्रोशीतील एक मोठी बाजारपेठ आहे. त्या दिवशी मित्राच्या वाढदिवसानिमित्त मी वडगावला माझ्या स्प्लेंडर बाईकवरून एकटाच निघालो होतो. जाऊन मित्राची भेट घेऊन त्याला शुभेच्छा दिल्या. आमचा मोठा ग्रुप होता, त्यामुळे आम्ही सगळ्यांचे वाढदिवस एकत्र येऊन साजरे करत. त्याही दिवशी आम्ही मित्राचा वाढदिवस जोरात साजरा केला. वाढदिवस आटोपून सगळे आपापल्या घरी निघाले. मी माझ्या गावातून एकटाच आलेलो. नेमके माझ्या गावचे मित्र त्या दिवशी सोबत नव्हते. तसा वडगावमधून माझ्या घरचा रस्ता अवघ्या 10 मिनिटांवर आहे, पण त्या दिवशीची ती 10 मिनिटं अशी होती की नुसता विचार जरी केला तरी अंगावर सरसरून काटा येतो. मी बाईक घेऊन घरच्या वाटेला लागलेलो. वडगावची वेस ओलांडली की एक कॉर्नर लागतो. तिथे एक पेट्रोल पंप आहे, पण तो पंप सतत बंद पडत राहतो. अनेक जणांनी त्याला चालवण्याचा प्रयत्न केलाय, पण परिणाम तोच. काहीतरी घडतं आणि तो पंप बंद पडतो.
अगदी त्याच पंपासमोर आई तुकाई देवीचं छोटं मंदिर आहे आणि रस्त्याच्या दोन्ही बाजूंनी जांभळाची 7 ते 8 महाकाय अशी झाडं आहेत. त्यामुळेच ती जागा पंचक्रोशीत जांभळी नावाने प्रसिद्ध आहे. त्या दिवशी माझ्यासोबत जे घडणार होतं ते खूपच विचित्र आणि तितकंच भयानक असणार होतं. मी जांभळी जवळ आल्यानंतर मला अचानक खूप अस्वस्थ वाटू लागलं आणि नेमकं त्याच वेळी वडगावच्या लाईट्स गेल्या. स्ट्रीट लाईट्स अचानक बंद झाले, त्यामुळे रस्त्यावर गडद अंधार पसरला. साहजिकच माझ्या बाईकच्या हेडलाईटचा प्रकाश होता, पण तो ठराविक भागातल्या अंधाराला चिरून जात होता. समोरचा रस्ता जणू अजगराच्या जबड्यासारखा वाटत होता, जो जणू एखाद्याला गिळंकृत करेल की काय. मला वाटू लागले की सावधगिरी बाळगायला हवी. जणू आई तुकाई मला सावध करत होती. मी मंदिरासमोर येताच मंदिराच्या दरवाजातून दिसणाऱ्या तुकाई देवीचं नामस्मरण करून पाया पडल्या आणि पुढे निघालो. जांभळी क्रॉस केली. तिथून पुढच्या 2 ते 3 मिनिटांत जे घडलं ते अजूनही मला स्पष्ट आठवतंय, जे मी कधीही विसरू शकणार नाही. अंगाला थंडगार वारा लागत होता. वातावरणात एक वेगळाच गारवा पसरलेला. रस्ताही निर्जन झालेला. जांभळीच्या थोडंसं पुढे आलेलो तोच मला अचानक जाणवलं की मी माझ्या बाईकवर एकटा नाहीये, कारण गाडी साधारणपणे चालवायला आधीपेक्षा जड वाटू लागली, जसं डबल सीट बसल्यावर वाटतं. पण मी तर बाईक रस्त्यात कुठेही थांबवली नव्हती. नुसत्या विचाराने अंगावर सर्रकन काटा आला. कदाचित मला भास होत असावा असेही वाटले, पण तो भासच आहे हे स्वतःला सिद्ध करण्यासाठी मान थोडी वळवून मागे पाहिलं आणि काळजाचा ठोका चुकला. खरं तर मी अजून पूर्ण मागे वळून पाहिलंही नव्हतं, कारण माझ्या डाव्या खांद्यावर एक पांढरा शुभ्र आणि बर्फासारखा थंडगार हात सरकला. तो हात अलगद आला असला तरीही तो स्पर्श मी कधीही विसरू शकणार नाही. माझ्या मनात धडकी भरली. भीतीच्या सावटाखाली असतानाच मी माझी मान अगदी काही अंशात मागे वळवली आणि जे काही पाहिलं त्यानं माझ्या पायाखालची जमीनच सरकली. एक पांढरा शुभ्र चेहरा माझ्या मागे बसून अगदी माझ्याकडेच पाहतोय.
ते दृश्य पाहून माझ्या हृदयाचे ठोके इतके वाढले की माझ्या कानापर्यंत ते मला जाणवू लागले. अंगाला झोंबणारा थंडगार वारा जणू मला गोठवून टाकू लागला. माझ्यासोबत हे काय घडतंय? मी स्वप्न तर पाहत नाहीये ना? मला काहीही कळत नव्हतं. एखाद्या यंत्रमानवासारखा सुन्न झालो. मी नकळत एक्सेलरेटरवरची मूठ फिरवली आणि गाडीचा वेग वाढवत सुसाट घराच्या दिशेने निघालो. काही मिनिटांनंतर मला माहीतही नव्हतं की मागे जे कोणी बसलंय ते अजूनही आहे की नाही, कारण एव्हाना हे सगळं आता माझ्या समजण्यापलीकडे गेलं होतं. मी घरी पोहोचेपर्यंत एकदाही मागे वळून पाहायचं साधं धाडसही केलं नाही. 3 ते 4 मिनिटांत घराजवळ आलो. जसे घर समोर दिसू लागले तसे थोडा दिलासा मिळू लागला. घरी पोहोचल्यावर पहिली 20 मिनिटं मी अगदी निशब्द होऊन शांत बसून राहिलो. पण त्यानंतर घरचे विचारू लागले की काय झालंय, तेव्हा मी भानावर येऊ लागलो. जे घडलेलं ते सांगण्याची हिंमत माझ्यात नव्हती, म्हणून उद्या सांगेन असे सांगून मी झोपायला गेलो. सुरुवातीला झोपेचा थांगपत्ता नव्हता. मग तुकाई देवीचं नामस्मरण करू लागलो आणि थोड्या वेळानं मला झोप लागली. सकाळी उठल्यावर सर्व प्रकार घरी सांगितला. नंतर मला कळलं की त्या भागात एका बाईच्या आत्म्याचा फेरा आहे. तिचं भूत रात्री अपरात्री तिथं फिरत असतं. बऱ्याच वर्षांपूर्वी तिच्या सासरच्या लोकांनी संशय आल्यामुळे रागाच्या भरात तिचा गळा दाबून ठार मारलं होतं आणि नंतर आत्महत्या आहे असं दाखवलं होतं. तेव्हापासून तिचं भूत त्या भागात फिरतं असं म्हणतात. खरं तर भूतं कधी वाहनांवर येत नाहीत, बसत नाहीत असं मी ऐकलं होतं. पण मला आलेला अनुभव पूर्णपणे वेगळा आणि भयानक होता. त्या प्रसंगानंतर मी जेव्हा कधी तिथून जातो तेव्हा तुकाईचं दर्शन घेऊन मगच पुढे जातो. त्या रात्री माझ्यासोबत जे काही घडलं ते सत्य होतं की माझा फक्त भास होता हे माहीत नाही. पण तो प्रसंग माझ्या मनात एक कायमची जागा करून राहिलाय, जो मी सहजासहजी विसरू शकणार नाही.
अनुभव क्रमांक 2. हा अनुभव आपल्या चॅनलचे सबस्क्रायबर हर्षल परदेशी यांनी पाठवला आहे. साधारणपणे हा अनुभव 2023चा आहे, म्हणजे मागच्या वर्षीचा. माझे 12वी बोर्डाचे पेपर नुकताच संपले होते आणि म्हणून मी एकदम निवांत झालो होतो. परीक्षेनंतरचा संपूर्ण आठवडा मस्त मजा केली, पण नंतर घरचे बोलू लागले की सगळी सुट्टी अशी वाया नको घालवूस, सकाळी उठून व्यायाम कर, रनिंग वगैरे करायला जा, तब्येत कमव. त्यांचं ऐकून मी ठरवलं की घरचे इतकं सांगत आहेत तर आपण त्यांचं ऐकायला हवं. म्हणून मी माझ्या मामे भावाला विचारलं की तू रोज सकाळी माझ्यासोबत व्यायाम करायला मैदानात येशील का? तसेही मी एकटाच आहे. तो लगेच तयार झाला. अगदी दुसऱ्या दिवशी पहाटे 4लाच मी उठलो. 15 ते 20 मिनिटांत फ्रेश झालो आणि घराबाहेर पडलो. 4:30च्या दरम्यान घराबाहेर पडल्यामुळे सगळीकडे अजूनही अंधार होता. मी माझी सायकल काढली आणि माझ्या मामे भावाला बोलवायला त्याच्या घरी जायला निघालो. त्याचं घर 2 कॉलनी सोडून होतं, म्हणजे इतकं लांब नव्हतं. त्याला घेऊन आम्ही घरापासून साधारण 3-3.5 किलोमीटरवर असलेल्या एका मैदानावर जायला निघालो. 5 वाजायच्या आधीच आम्ही मैदानात पोहोचलो. त्या मैदानाच्या बाजूला एक मोठा लाईट होता, त्यामुळे बऱ्यापैकी उजेड पडायचा. साधारण तासभर आम्ही व्यायाम केला, रनिंग, पुशअप, सूर्यनमस्कार वगैरे. तो पहिला दिवस अगदी छान गेला, त्यामुळे हाच आमचा दिनक्रम झाला. साधारण अर्धा एक महिना आम्ही नियमित पहाटे उठून व्यायामाला जायचो. सगळे काही नीट सुरू होते, पण एक दिवस असा आला की त्यानं सगळं काही बदलून टाकलं. त्या वर्षी लवकरच पावसाला सुरुवात झालेली, त्यामुळे रात्री जोरदार पाऊस पडून गेला होता. दुसऱ्या दिवशी नेहमीप्रमाणे आम्ही मैदानावर जाण्यासाठी निघालो. तेव्हा पहाटेचे 3:30 किंवा 3:45 झाले असावेत, म्हणजे एरवीपेक्षा लवकरच उठून आलो होतो. थंडीचा जोर जास्तच जाणवत होता, कारण आदल्या दिवशी पाऊस पडून गेला होता म्हणून असेल कदाचित.
मैदानाजवळ पोहोचलो तेव्हा दिसलं की गेट बंद आहे. गेल्या महिनाभरात हे पहिल्यांदाच झालं होतं. आपण लवकर आलो आहोत आणि कदाचित रात्री पाऊस पडला होता म्हणून गेट उघडलं नसेल असं वाटलं. पहाटे उठून 3 ते 4 किलोमीटर सायकल चालवून इथपर्यंत आलो, त्यामुळे माघारी फिरून घरी जाण्याची अजिबात इच्छा नव्हती. काय करायचं असा विचार करत असताना भावाला दिसलं की गेट खालच्या बाजूने थोडं तुटलं आहे, त्यामुळे खालून आत जाण्यासाठी बऱ्यापैकी जागा आहे. म्हणून तो म्हणाला की आपल्याला गेट खालून आत जाता येईल. तो आधी आत गेला आणि त्याच्या पाठोपाठ मीही गेलो. आज मात्र मैदानात अंधार पसरला होता, त्यात दाट धुकं साचलं होतं. एरवी सुरू असणारा लाईट आज मात्र बंद होता. पुन्हा वाटलं की काल रात्रीच्या मुसळधार पावसामुळे तो बंद पडला असावा. इतक्या पहाटे आल्यामुळे मैदानावर आमच्या दोघांशिवाय दुसरं कोणीही नव्हतं. मोबाईल फ्लॅशलाईट सुरू करून आम्ही रनिंग करायला सुरुवात केली. साधारण 4 ते 5 राऊंड मारून झाले असावेत. तितक्यात अचानक पावसाला सुरुवात झाली. मी भावाला बोललो की थोडं थांबू आपण, पण तो म्हणाला की पावसात भिजून काही होत नाही, रनिंग सुरू ठेव. त्यामुळे मी न थांबता त्याच्यासोबत रनिंग करत राहिलो. 5वा किंवा 6वा राऊंड सुरू असताना मला मैदानाच्या एका कोपऱ्यात 2 जण उभे दिसले. अंधार असल्यामुळे नक्की कोण उभं आहे हे पाहणं जवळजवळ अशक्य होतं आणि त्यात ते आमच्यापासून काही अंतर लांब उभे होते आणि तिथपर्यंत मोबाईल फ्लॅशलाईटचा प्रकाश पोहोचणं अजिबात शक्य नव्हतं. मला सुरुवातीला वाटले की हे दोघेही आमच्यासारखेच रनिंग वगैरे करायला आले असतील, म्हणून मी दुर्लक्ष केलं. 8 ते 10 राऊंड मारून झाल्यावर आम्ही थांबलो, पण माझे लक्ष मात्र मैदानाच्या त्याच कोपऱ्यात लागून राहिलं होतं. ते दोघंही जणू आमच्याकडेच पाहत असल्यासारखं जाणवलं. माझा भाऊ म्हणाला की वेळ वाया घालवू नकोस, व्यायाम करायला सुरुवात कर. म्हणून मी पुशअप्स आणि सूर्यनमस्कार करायला सुरुवात केली. अधूनमधून त्यांच्याकडे लक्ष जात होतं, पण ते मात्र एखाद्या निर्जीव पुतळ्यासारखे तिथेच उभे राहून आमच्याकडे एकटक पाहत होते.
हळूहळू उजाडायला सुरुवात झाली तसे मी भावाला म्हणालो, मी आलो 2 मिनिटात, कारण अजूनही धुकं होतं म्हणून मी त्यांच्या दिशेने चालायला सुरुवात केली. तितक्यात मैदानाच्या बाजूला असलेला मोठा लाईट चालू झाला आणि त्या अचानक आलेल्या आवाजामुळे अवघ्या सेकंदासाठी माझं लक्ष तिथे गेलं. पुढच्या क्षणी मी समोर पाहिलं तर त्या मैदानातल्या कोपऱ्यात कोणीही नव्हतं. माझ्या अंगावर सरकन काटा आला, कारण मैदानाच्या दोन्ही बाजूला तारेचं कंपाऊंड होतं. तिथून बाहेर जाण्यासाठी मार्गच नव्हता. मग ते दोघे जे कोणी होते ते गेले कुठे? अवघ्या एका सेकंदासाठी माझी नजर हटली आणि ते दोघेही कुठेतरी गुडूप होऊन गेले. मी धावतच भावाजवळ आलो आणि त्याला सांगू लागलो, पण त्यावर तो जे म्हणाला ते ऐकून माझ्या भीतीत अजून भर पडली. तो म्हणाला की पहाटे आल्यापासून आपल्या दोघांशिवाय मैदानात कोणीही नाहीये. म्हणजे ते दोघे फक्त मलाच दिसत होते. तरीही माझी भीती खोटी ठरवण्यासाठी मी आणि भावाने संपूर्ण मैदान आणि आजूबाजूचा परिसर पालथा घातला, पण त्या भागात आम्हा दोघांव्यतिरिक्त कोणीही नजरेस पडलं नाही. मी नक्की काय पाहिलं हा विचार करून डोकं सुन्न झालं होतं. आम्ही घरी जायला निघालो, पण तो भयानक प्रकार सतत डोळ्यांसमोर येत होता. घरी येऊन आईला सगळं सांगितलं. त्यावर ती चिडून म्हणाली, तुला माहितीये का आज काय आहे ते? मी नकारार्थी मान हलवली. त्यावर ती म्हणाली, काल अमावस्या होती, तुम्हाला इतक्या लवकर जायची दुर्बुद्धी कशी काय सुचली? आईचं ते वाक्य ऐकून माझी वाचाच बसली. त्या दिवशी आम्हा दोघांनाही खूप ताप आला होता. माझ्या आईने देव्हाऱ्यात असलेला अंगारा आणला आणि माझ्या कपाळाला लावला. तेव्हा काही वेळाने थोडं बरं वाटलं. हा असा भयानक प्रसंग मी माझ्या उभ्या आयुष्यात कधीही अनुभवला नव्हता. या प्रसंगानंतर मी त्या मैदानात जाणं कायमचं बंद केलं. तुम्हाला ही कथा आवडली असेल तर या व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका. जर तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करा, म्हणजे तुम्हाला पुढील येणाऱ्या व्हिडिओचे नोटिफिकेशन लगेच मिळेल.
तुमच्याकडेही अशा कथा किंवा अनुभव असतील तर ते तुम्ही मला आपल्या वेबसाईटद्वारे म्हणजेच tkstoryteller.comद्वारे पाठवू शकता. त्याची लिंक मी या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिली आहे. आपल्या चॅनलबद्दलचे अपडेट्स मिळवण्यासाठी आपल्या Facebook, Instagram, Twitter आणि टेलिग्राम या चॅनल्सला फॉलो करायला विसरू नका. आपल्या चॅनलवर पोस्ट झालेल्या सगळ्या कथा तुम्ही आता आपल्या वेबसाईटद्वारेही वाचू शकता. त्यासाठी आपल्या वेबसाईटला म्हणजेच tkstoryteller.comला भेट द्यायला विसरू नका.